नमस्कार चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे सनातन धर्मात उपासनेचे अनेक नियम सांगण्यात आले आहे प्रत्येक नियमाला विशेष महत्त्व आहे जसे की देवपूजा ही शांतपणे जमिनीवर मांडी घालून बसतच केली पाहिजे पण जागेच्या अडचणीमुळे अनेकांचे देवारे आता भिंतीवर लटकवलेले गॅस टेबल्स टूलचा आधार घेऊन ठेवलेले दिसतात आणि देवासमोर उभे राहून झटपट पूजा उरकली जाते पण तसे करणे शास्त्राला अमान्य आहे मग पूजा करायची तरी कशी ते आपण ह्या व्हिडिओमधून जाणून घेऊया आजही अनेक लोक उभे राहून देवी देवतांची पूजा करतात धार्मिक नियमांनुसार उभे राहून पूजा करू नये दे देवघरासमोर आसन मांडून त्यावर मांडी घालूनच बसावे आणि शांतचित्ताने पूजेत मन गुंतवून देवाचे स्तोत्रपठन करत पूजा करावी घरात जागेची अडचण किंवा वयोमानानुसार आपल्याला खाली बसता येत नाही म्हणून देवघर भिंतीवर लटकवणे योग्य नाही देवघर जमिनीवरच असले पाहिजे पूर्व पश्चिम दिशेला ठेवले पाहिजे देवघराचे पावित्र्य राखले जाईल अशा बेताने देवघराचा कोपरा निवडला पाहिजे आणि देवघरासमोर आसन मांडूनच देवपूजा केली पाहिजे असे शास्त्र सांगते जागेअभावी भिंतीवर देवघर लटकवले असेल तर ते तसे न ठेवता भिंतीला जोडून एखादा कटडा करून घ्यावा आणि त्यावर देवघर ठेवावे पण लटकवू नये उपासनेला मात्र जमिनीवरच आसन घेऊन बसावे उभे राहून पूजा करणे अयोग्य मानले जाते त्यामागे मुख्यतः शास्त्रीय कारणे आहेत जसे की देवघरातील मूर्ती निरांजन दिवा यांचा वापर करताना जर कोणाचा धक्का लागला आणि हातातील मूर्ती वस्तू जमिनीवर पडल्या भंग पावल्या तर आपल्या श्रद्धेलाही धक्का बसतो मनात शंकाकुशंका येतात देवाची आरती करताना हातात तामण असेल किंवा दिवा असेल आणि अचानक तोल गेला तर ते जमिनीवर पडू शकते कापडी सामान असेल तर वस्तू पेट घेऊ शकतात हे अपघात टाळण्यासाठी देवपूजा बसूनच करावी देवपूजा ही मुळातच देवासाठी नसून ती आपले मन स्थिर व्हावे शांत व्हावे प्रसन्न राहावे यासाठी असते त्या क्षणी देवाशी संवाद घडावा हा त्या त्यामागचा उद्देश असतो आपल्या मनात शेकडो विचार सुरू असतात त्यावर बंद म्हणून स्तोत्रपठन करायचे असते देवपूजेचे उपचारविधी देखील चित्त एकाग्र करण्यासाठी असतात देवपूजेची सुबक मांडणी रांगोळी फूल उदबत्ती हे पाहता आपल्या मनाला प्रसन्न वाटते आणि मन शांत होऊन देवाच्या चरणांशी लीन होते म्हणून देवपूजा शांतपणे करावी आणि एका जागी बसूनच करावी हेच योग्य आहे आ तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा त्याचबरोबर चॅनलला देखील करा धन्यवाद